दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील जुळे सोलापूर भागातील स्वामी विवेकानंद केंद्राजवळील हरिओम नगर येथे रविवारी सोळा फेब्रुवारी रोजी द हिडन लीफ टर्फ आणि स्विमिंग स्पोर्ट्स क्लबचा गंगापूजन सोहळा अनुपम धनेश स्वामी तसंच ओम धनेश स्वामी, समस्त स्वामी परिवार आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. जुळे सोलापुरातील इंडियन मॉडेल इंटरनॅशनल स्कूल शेजारी नव्यानं सुरू झालेल्या या टर्फ आणि स्विमिंग स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून सोलापूरकरांना फुटबॉल, क्रिकेट, हॉकीसाठी टर्फ तसंच स्विमिंगसाठी अद्ययावत ऑलिम्पिक साईज असणारा स्विमिंग पूल अनुभवता येणार आहे. यामुळे अनेक विद्यार्थ्यांनी आणि क्रीडाप्रेमींनी या क्लबच्या माध्यमातून अद्ययावत सुविधा उपलब्ध होणार आहेत. या गंगापूजन सोहळ्यास अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी नव्यानं सुरू होत असलेल्या द हिडन लीफ टर्फ आणि स्विमिंग क्लब बाबत माननीय कल्लय्या स्वामी तसंच सुनील स्वामी आणि प्राचार्य राजशेखर हिरेमठ यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना अद्ययावत सुविधांबाबत कौतुक करत स्वामी परिवारास शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी कल्लय्या रुद्रया स्वामी, उपप्राचार्य, श्रीकृष्ण कनिष्ठ महाविद्यालय, गुंजोटी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. श्री धनेश मोगलय्या स्वामी जवळेकर यांनी आणि त्यांचे सुपुत्र अनुपम यांनी जो हा नवीन स्विमिंग पूल बांधलेला आहे, ते द हिडन लाय लीफ या नावाचं जे स्विमिंग पूल सुरू केलेलं आहे आणि त्यासोबतच क्रिकेटचं एक टर्फ इथं सुरू केलेलं आहे. क्रिकेट आणि फुटबॉलसाठी सुद्धा ते चालू शकतं. सर्वप्रथम मी धनेश स्वामी जवळेकर परिवार यांना या प्रसंगी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना भरपूर शुभेच्छा देऊन मी सोलापूरवासियांना असे सांगू इच्छितो की या परिसरात, जुळे सोलापूर या परिसरामध्ये लहान बालकांसाठी, ज्येष्ठांसाठी एक उत्कृष्ट दर्जाचं ऑलिम्पिकच्या धर्तीवर एक स्विमिंग पूल सुरू करण्यात आलेलं आहे. आजच त्याचं यथावत गंगापूजन करून त्याची सुरुवात करण्यात आलेली आहे. उद्यापासून सर्वांसाठी हे स्विमिंग पूल खुलं राहील आणि त्याचं लोकार्पण या प्रसंगी झालेलं आहे. आणि क्रिकेटचं जे टर्फ आहे टर्फ आहे आणि फुटबॉलचं जे टर्फ आहे ते सुद्धा लोकांसाठी खुलं होत आहे. तरी जुळे सोलापूरमधील सर्व नागरिकांना याचा आनंद घेता येईल आणि सर्वांना या प्रसंगी हार्दिक शुभेच्छा देऊन.
मी प्राचार्य डॉक्टर राजशेखर हिरेमठ, श्री वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य बी एड कॉलेज या ठिकाणी प्राचार्य म्हणून कार्यरत आहे आणि सध्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूरचं आंतरविद्याशाखीय अभ्यास विद्याशाखेचं अधिष्ठाता म्हणून कार्यरत आहे. या ठिकाणी जवळेकर सरांनी अतिशय सुंदर अशा पद्धतीनं या ठिकाणी स्विमिंग पूल तयार केलेला आहे. या स्विमिंग सु पूलसोबत बाजूलाच या ठिकाणी एक छोटासा क्रिकेट टर्फ तयार केलेला आहे. एकंदरीत पाहता असा सामाजिकदृष्ट्या जर विचार केला तर या ठिकाणी या परिसरामध्ये अशा पद्धतीचं एकही स्विमिंग पूल या ठिकाणी आपल्याला पाहायला दि दिसत नाही आहे. पण इथल्या लोकांसा इथल्या मुलांसाठी, खास करून मुलांसाठी एक आकर्षक आणि चांगलं चांगल्या दृष्टिकोनातून या ठिकाणी स्विमिंग पूल हे तयार केलेलं आहे. मला वाटतं निश्चितच या परिसरातील जी काही मुलं आहेत त्या मुलांसाठी अतिशय सुंदर असं स्विमिंग पूल या ठिकाणी तयार केलेलं आहे. निश्चितच त्याचा उपयोग या स- समाजातील स- सर्व स्तरातील लोकांना सु- साठी सुद्धा होण्यास हे कारणीभूत ठरेल.
नमस्कार, माझं नाव सुनील स्वामी. मी हरिओम नगर, जुळे सोलापूर या ठिकाणचा रहिवासी आहे आणि आज आपण बघायला गेलं तर या ठिकाणी द हिडन लीफ या स्विमिंग पूलचं आज लोकार्पण आणि गंगापूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, हा जो काही स्विमिंग पूल आहे हा हरिओम नगर, जुळे सोलापूर इंडियन मॉडेल इंटरनॅशनल स्कूलच्या बाजूला अतिशय सुसज्ज असा हा स्विमिंग पूल या ठिकाणी, ज्याचं की आज लोकार्पण झालेलं आहे. आज हा इथं जुळ्या सोलापूर वासियांसाठी ह्या जो स्विमिंग पूलचं उद्घाटन झालेलं आहे आणि उद्यापासून लगेचच या स्विमिंग पूल हा सर्वांसाठी या ठिकाणी खुला होणार आहे. या ठिकाणी जर आपण बघायला गेलं तर ऑलिम्पिकच्या धर्तीवर या स्विमिंग पूलचं या ठिकाणी बांधकाम करण्यात आलेलं आहे. द हिडन लीफ या नावाखाली हा स्विमिंग पूल तर या ठिकाणी चालणारच आहे, परंतु त्याचबरोबर या ठिकाणी क्रिकेट टर्फ, फुटबॉल टर्फ आणि त्याच पद्धतीनं हॉकीची सोय देखील या ठिकाणी करून देण्यात आलेली आहे. या ठिकाणी हाकेच्याच अंतरावर स्वामी विवेकानंद केंद्र, इंडियन मॉडेल इंटरनॅशनल स्कूल आणि हरिभाई देवकरण प्रशालेचं प्रशस्त असं क्रीडांगण या ठिकाणी आपण पाहू शकता. इथं लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच हा स्विमिंग पूल या ठिकाणी असणार आहे आणि द हिडन लीफ या माध्यमातून या सर्व सोला जुळे सोलापूरच्या वैभवामध्ये भर घालणारा हा प्रकल्प आहे. सोलापुरातला हा अतिशय उत्तम प्रतीचा स्विमिंग पूल आहे आणि सर्व नागरिक या स्विमिंग पूलला उत्तम प्रतिसाद या ठिकाणी देत आहेत.
गंगा पूजनाच्या या कार्यक्रमानंतर उपस्थितांसाठी स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. तरी नव्यानं सुरू होत असलेल्या या क्लबला क्रीडाप्रेमींनी आणि सोलापूरकरांनी अवश्य भेट द्यावी असं आवाहन स्वामी परिवारातर्फे करण्यात आलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.